Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
वसगडे येथे श्री महालक्ष्मी देवीची यात्रा आजपासून प्रारंभ. वसगडे तालुका पलूस येथील श्री महालक्ष्मी देवीची यात्रा आज सोमवारपासून सुरू होत आहे. आज सकाळी दहा वाजल्यापासून मंदिर परिसर शुद्धीकरण, रात्री जय जगदंब जागर पार्टी शिरोळ यांचा देवीचा जागराचा कार्यक्रम. मंगळवार चौदा मे रोजी यात्रेचा मुख्य दिवस, सकाळी देवीचा महाअभिषेक सोहळा, देवीची महापूजा, देवीचा नैवेद्य व ओटी भरण्याचा कार्यक्रम, तसेच दुपारी देवीच्या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. सायंकाळी पालखीचा ग्रामप्रदक्षिणा सोहळा पार पडणार आहे. बुधवार पंधरा मे रोजी वीरेंद्र केंद्रे यांच्या साज या हिंदी मराठी गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुवारी सोळा मे रोजी जल्लोष ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम ठेवण्यात आला असल्याची माहिती यात्रा कमिटीने दिली. यात्रेचे संयोजन यात्रा कमिटी तसेच वसगडे ग्रामपंचायत व ग्रामस्थ यांच्या वतीने करण्यात येत आहे. प्रकाश ग्रुप सोसायटीचे अध्यक्ष संजय गायकवाड, सुधीर जाधव, सतीश डिसले, महादेव संदलवाडे, भगवान कोकाटे आदी यात्रेचे नियोजन करीत आहेत.